या ब्रिजवरून 600 कुत्र्यांनी उडी मारून आत्महत्या केली आहे. पण का? म्हणजे या ब्रिजवर कुत्रे आले की ते अचानक या ब्रिजच्या एका भागात चढतात आणि 50 फूट खोल दरीत उडी मारतात. गेल्या अनेक वर्षात इथे अशा अनेक भयंकर गोष्टी घडल्या आहेत. कोणतीही ही जागा आणि कुत्रे इथे उडी मारून जीव का देतात, यामागचं रहस्य काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. स्कॉटलँडच्या एका हिरव्यागार टेकडीवर एक जुना भव्य महाल आहे, ओव्हरटॉन हाऊस. या भव्य इस्टेटच्या बागेतून एक सुंदर दगडी ब्रिज जातो, ज्याला ओव्हरटॉन ब्रिज म्हणतात, जो 1895 साली बांधला होता. ब्रिज पाहायला किती सुंदर दिसत असला तरी त्याचं नाव ऐकल्यावर अनेकांची तंतरते, कारण गेल्या अनेक वर्षात या जागेवरून 600 पेक्षा जास्त कुत्र्यांनी उड्या मारून जीव दिलाय. आणि सगळ्यात भयावह गोष्ट म्हणजे ही उडी कुत्री अचानक चालता चालता, खेळता खेळता मारतात. 1950च्या दशकात पहिल्यांदा या विचित्र घटनांकडे लोकांचं लक्ष गेलं. स्थानिक लोकांच्या मते एक दिवस एक कॉली जातीचा कुत्रा आपल्या मालकासोबत या ब्रिजवरून चालत होता. अचानक तो थांबला, ब्रिजच्या कठड्यावर चढला आणि त्याने उडी मारली. मालकाला कळालंच नाही काय झालंय, अचानक कुत्र्याने असं का केलं. त्यानंतर अशा घटना वाढत गेल्या. Lab, golden retriever, German shepherd असे कुत्रे इथून उड्या मारून जीव देऊ लागले. पण या सगळ्या घटनांमध्ये एक गोष्ट कॉमन होती की फक्त लांब नाकाच्या जातीचे कुत्रेच हे करत होते. आणि सगळ्यात रहस्यमय बाब म्हणजे या सगळ्या घटना फक्त ब्रिजच्या उजव्या बाजूने आणि तेही सूर्यप्रकाशात दिवसा घडत होत्या. या घटनांनंतर स्थानिक लोक या ब्रिजला थिन प्लेस म्हणू लागले, म्हणजे जिथे जिवंत आणि मृतांची दुनिया एकमेकांजवळ येते असं मानलं जातं. 1994 साली याच ब्रिजवर एक भयंकर घटना घडली. केविन मोय नावाच्या एका व्यक्तीने आपल्या 2 महिन्यांच्या बाळाला या ब्रिजवरून दरीत फेकून दिलं होतं. तो ओरडत होता की त्याचं बाळ अँटीक्राइस्ट, शापित आहे. काही आठवड्यानंतर त्याने स्वतःही याच ब्रिजवरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या ब्रिजबद्दल बऱ्याच चर्चा सुरू झाल्या. हा ब्रिज भूताटकी आहे असं मानलं जाऊ लागलं आणि कुत्र्यांनाच ही भूतं दिसतात आणि म्हणून कुत्री इथून उडी मारतात असं बोललं जाऊ लागलं. पण या घटना घडण्यामागे काही वैज्ञानिक कारणं होती का? तर 2006 मध्ये animal behaviour expert doctor David Sands यांनी या घटनेचा अभ्यास केला. त्यांना आढळलं की ब्रिजच्या खाली मिंक आणि पाईन मार्टन या प्राण्यांचा वास खूप तीव्र आहे, ज्या प्राण्यांना मराठीत उदबिलाव आणि सुळा किंवा विवर म्हणतात. हे दोन्ही प्राणी कुत्र्यांसाठी त्यांचे शिकार आहेत. कुत्र्यांचं नाक इतकं संवेदनशील असतं की ते 50 फूट खालूनही हा वास ओळखतात. सूर्यप्रकाशात हा वास आणखी तीव्र होतो, त्यामुळे कुत्रे उत्साहाने ब्रिजच्या कठड्यावर चढतात, पण तिथे रुंदी फक्त 18 इंच असते आणि खाली दरी, त्यामुळे ते गॅप पाहू शकत नाही आणि थेट उडी मारून पडतात आणि मरतात. पण हे स्पष्टीकरणही पूर्णपणे काही जणांना पटलं नाही, कारण स्थानिक शिकारी सांगतात की त्या भागात गेल्या अनेक वर्षात एकही मिंक दिसला नाही.
मग वास कुठून येतोय? शिवाय 1895 ते 1950 पर्यंत 55 वर्ष कुत्र्यांनी काहीच केलं नाही. मग अचानक 1950 नंतर हे का सुरू झालं? आणि तेही ब्रिजच्या एका विशिष्ट भागातूनच. 2019 मध्ये अकोस्टिक एक्सपर्ट्सनी ब्रिजवर रिसर्च केला. त्यांना आढळलं की ब्रिजच्या उजव्या बाजूला एक खास साऊंड रिफ्लेक्शन होतं, जे फक्त कुत्र्यांच्या कानाला ऐकू येतं. त्यामुळे ते तिकडे आकर्षित होतात. पण हे सिद्ध करण्यासाठी सुद्धा कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. आजही या ब्रिजवर सूचनांचे बोर्ड लावलेले आहेत. लोक आपल्या कुत्र्यांना इथे घेऊन येत नाहीत, पण तरीही या घटना घडतायत. ओव्हरटाऊन ब्रिजचं रहस्य आजही पूर्णपणे उलगडलेलं नाही. भूत की प्राण्यांचा वास की काही साऊंड रिफ्लेक्शन, हे प्रश्न आजही कायम आहे. ही माहिती थोडी जरी तुम्हाला युनिक वाटली असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.